मित्रांनो, तुमच्या घरात देखील मांजरं असतील तर नक्की हा व्हिडिओ तुम्ही बघाच. देव तारी त्याला कोण मारी ते म्हणतात ते खरंच आहे. नक्की काय घडलं व्हिडिओमध्ये पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसतंय की घरातील रूममध्ये एक कुत्रा आणि मांजर खेळत असतात. मात्र मांजर टेबलावर बसलेले असते. त्याच टेबलावर एक आरतीचं ताट असतं ज्यामध्ये दिवा पेटत असतो. खेळता खेळताच त्या मांजरीची शेपटी अचानक त्या दिव्याजवळ जाते. दिव्याच्या संपर्कात येताच मांजरीची शेपटी पेट घेते. मांजर देखील काही करू शकत नव्हती, ती शेपटीकडे पाहतच राहिली होती. मात्र अचानक चमत्कार झाला. होय मित्रांनो, अर्धी शेपटी जळताच शेपटीची आग आपोआप विझली. यानंतर मांजरीच्या जीवात देखील जीव आला. म्हणतात ना, देव तारी त्याला कोण मारी, तेच खरंय. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? आपल्या ही प्रतिक्रिया आमच्यासोबत नक्की शेअर करा.